नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल आर्मी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आनंदाची बातमी आलेली आहे मित्रांनो, पोलीस भरती सन दोन हजार चोवीसबद्दल नवीन एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पोलीस भरतीची जाहिरात मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा जिल्हा व कास्टनुसार जागा तुम्ही इथे बघू शकता व पोलीस भरतीबद्दल संपूर्ण माहिती बघण्यासाठी आपला हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदाची प्रक्रिया राबविण्याबाबत. तर तुम्ही बघू शकता, दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हे परिपत्रक प्रसिद्ध झालेले आहे. उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की दिनांक सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये पोलीस शिपाई चालक संवर्गातील रिक्त पदांची माहिती व कार्यालयास सादर करण्यात आलेली आहे. सन दोन हजार बावीस तेवीसची रिक्त पदं असलेली पदे भरवण्याकरिता जाहिरात देण्याचा विहित नमुना सोबत जोडला आहे. त्यानुसार खालील घटक प्रमुख जाहिरात तयार करून सदरची जाहिरात दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस या दिवशी वर्तमानपत्रात देण्यात यावी व तसेच कार्यालयास ई ऑफिसद्वारे व महा I T विभागाच्या या ईमेलद्वारे करण्यात यावे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप खूप आनंदाची बातमी आहे. उमेदवारांनी आता खूप तयारीला लागायचे आहे, कारण की दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी पोलीस भरतीची मोठी जाहिरात ही प्रसिद्ध करण्यात येणार आहे. पोलीस भरती करणाऱ्या उमेदवारांसाठी खूप आनंदाची बातमी ही आलेली आहे. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.